कलेची सीमा तोडत दिव्यांगाचा नृत्याविष्कार, पर्पल फेअर 2025, 500 दिव्यांगाचा सहभाग. दिव्यांग कलाकारांनी आपल्या अफाट कौशल्याने आणि जिद्दीने कलेच्या सर्व सीमा तोडून अविस्मरणीय नृत्य सादर केलंय. या दमदार सादरीकरणाचे उपस्थितांनी टाळ्याच्या कडकडाटात स्वागत केले असून शनिवारी शहरातील रुक्मिणी मंगल कार्यालयात झालेल्या पर्पल फेअर 2025 दिव्यांगाच्या मेळाव्यात जिल्ह्यातील दिव्यांगांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला. दिव्यांगजन सशक्तीकरण विभाग, सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय, भारत सरकार यांच्या समन्वयाने राष्ट्रीय बौद्धिक दिव्यांगजन सशक्तीकरण संस्था, सिकंदराबाद यांच्या सहकार्याने जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र लातूर, जिल्हा सक्षमीकरण अधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद लातूर, जिल्हा समाज कल्याण कार्यालय व संवेदना प्रकल्प हरंगुळ यांच्या वतीने शनिवारी जिल्ह्यातील दिव्यांगासाठी पर्पल फेअर 2025चे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अस्लम तडवी यांच्या हस्ते झाले. अध्यक्षस्थानी केंद्रीय सल्लागार समितीचे सदस्य सुरेश पाटील होते. प्रमुख पाहुणे म्हणून समाज कल्याणचे प्रादेशिक उपायुक्त अविनाश देवसटवार, जिल्हा शल्य चिकित्सक प्रदीप ढेले, दिव्यांग जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्राचे अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील, निपीडचे सल्लागार राजेंद्र, वैद्यकीय उपअधीक्षक उद्धव माने, स्वाधार केंद्राचे अध्यक्ष हरिश्चंद्र सुळे, जिल्हा समाज कल्याण अधिकारी संतोष कुमार नाईकवाडी, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी राजू गायकवाड यांची उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांनी फीत कापून दिव्यांगांनी तयार केलेल्या विविध वस्तुकलेच्या स्टॉलचे उद्घाटन करून त्यांच्या कलेचे कौतुक केले. प्रास्ताविकात राजू गायकवाड यांनी हा पर्पल फेअर प्रतिवर्षी गोवा येथे होत असून पिंपरी चिंचवड नंतर मराठवाड्यात प्रथमच लातूरात येथे होत असल्याचे सांगितले. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अस्लम तडवी यांनी दिव्यांगाचा 5% सेन्स निधी सक्षमीकरणासाठी कार्य करणाऱ्या संस्थांनी उत्तम वापर केल्याचे सांगत दिव्यांगाच्या विविध स्टॉलमधील कलेला दाद दिली. प्रादेशिक उपायुक्त अविनाश देवसटवार यांनी लातूर विभागात प्रथमच अंधांसाठी विशेष टंकलेखन, मूकबधीर विद्यार्थ्यांचे स्काउट गाईड व ढोल पथक राबविल्याचे सांगितले. तर सुरेश पाटील यांनी असा उत्सव जिल्हा परिषदेच्या माध्यमातूनही व्हावेत, तसेच दिव्यांगाच्या साहित्य व वस्तू प्रदर्शनाचे मार्केटिंग आवश्यक असल्याचे विशेष नमूद केले. अतिरिक्त जिल्हाधिकारी शिल्पा करमरकर यांनी या कार्यक्रमास भेट देऊन दिव्यांगाच्या कलागुणांना दाद दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व्यंकट लामजने, डॉक्टर मयुरी बिल्लावार यांनी केले, तर आभार जिल्हा समाज कल्याण अधिकारी संतोष कुमार नाईकवाडी यांनी मानले. यशस्वीतेसाठी सहाय्यक सल्लागार बाळासाहेब वाकडे, अण्णासाहेब कदम, बसवराज पैके यांच्यासह दिव्यांग शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. यावेळी कार्यक्रमात जिल्ह्यातील 30 दिव्यांग शाळेतील 500 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला असून यात लेझिम नृत्य, गीत गायन, आदिवासी नृत्य, समूह नृत्य, हलगी, थीम डान्स, एकल नृत्य इत्यादी प्रकार सादर केले. यासह सर्वसमावेशक क्रीडा स्पर्धा, यशोगाथा, पालक प्रशिक्षण, रोजगार मेळावा, साहित्य व कला प्रदर्शनी, पुस्तक प्रदर्शनी इत्यादी स्टॉल उभारण्यात आले होते. तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या आनंद मानकोसकर, गौर शेख, हरीश भाईपुरी या दिव्यांग व्यक्तींचा गौरव यावेळी करण्यात आला. नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.